आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. शारदीय नवरात्रोत्सवाच्या निमित्तानं संपूर्ण राज्यात भक्तिमय वातावरण निर्माण झालंय. याच उत्साहात केडगाव येथील श्रीराम मित्रमंडळ आणि राज प्रतिष्ठान यांनी आपली तेरा वर्षांची परंपरा कायम राखत श्री क्षेत्र मोहटा देवीहून केडगावच्या रेणुका माता मंदिरापर्यंत पायी ज्योत आणली. पाथर्डी तालुक्यात झालेल्या जोरदार पावसातही मंडळाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी ही ज्योत घेऊन सुखरूपपणे मंदिरापर्यंत पोहोचले. केडगाव परिसरात ज्योत दाखल होताच ग्रामस्थांनी उत्साही आणि भक्तिमय वातावरणात स्वागत केलं. भैरवनाथ मंदिरापासून निघालेली ही ज्योत मिरवणुकीनं रेणुकामाता मंदिरापर्यंत पोहोचली. यावेळी उद्योजक जालिंदर कोतकर यांनी केडगावकर आणि नगरवासियांना नवरात्रीच्या शुभेच्छा दिल्यात. त्यांनी देवीला साकडं घातलंय की शेतकरी बांधवांच्या शेतामध्ये चांगलं पीक यावं आणि चांगला पाऊस व्हावा, मात्र त्यात कुणाचं नुकसान होऊ नये. रेणुका मातेनं आपली कृपा केडगाव शहरावर सदैव ठेवावी, अशी ही भावना त्यांनी व्यक्त केली आहे.
सालाबादप्रमाणे नवरात्र उत्सव दोन हजार पंचवीस सुरू होत आहे. तर राजप्रतिष्ठान व श्रीराम मित्र मंडळ आयोजित मोहटादेवी ते केडगाव भव्य असा महाज्योतचं नियोजन या ठिकाणी आपण सर्व आमच्या मित्रपरिवाराने केलं होतं. आमचे सर्व राजप्रतिष्ठानचे मित्रमंडळ केडगावपासून मोठ्या देवीच्या मंदिरापर्यंत जाऊन त्या ठिकाणी मोठ्या देवीच्या मनोभावे दर्शन घेऊन त्या ठिकाणी ज्योत पेटून मोठ्या देवीपासून तर केडगावपर्यंत पायी ज्योत सोहळा हा दरवर्षी सालाबादप्रमाणे आपण करत असतो. तेरा वर्षाची ही परंपरा चालू झालेली असून या मित्रपरिवाराने मोठ्या देवीपासून तर केडगावपर्यंत पायी ज्योत सोहळा अतिशय अतिशय उत्साहाप्रमाणे या ठिकाणी या वर्षी देखील केला. वरुण राजाचं आगमन झालं होतं काल. आणि वरुण राजाचं आगमन चालूच असताना भर पावसात मित्रपरिवारांनी कुठेही न थांबता म्हणजे अतिशय भक्तिमय वातावरणात ज्योतचा सोहळा केडगावमध्ये त्याचं आगमन झालं. अतिशय आगमन झाल्यानंतर भव्य असं स्वागत देखील केडगाववासियांनी ज्योतीचं केलं. त्याच्यानंतर देवी मंदिर परिसरात त्या ठिकाणी ज्योत आल्यानंतर तिथे पण स्वागत देखील ज्योतीचं झालेलं आहे. त्यानंतर घटस्थापना ही सकाळीच विधिवत पूजा करून आई जगदंबेची पहिल्या माळ्याची पूजा होऊन घटस्थापना त्या ठिकाणी झाली. ही ज्योत केडगाव देवीला अर्पण करून आमचा सर्व मित्र परिवार त्या ठिकाणी जाऊन हा सोहळा अतिशय उत्साहाप्रमाणे साजरा केला आहे. त्याच्यानंतर वरुणराजाचे आगमन झालेलं आहे. तर माझी आई जगदंबे चरणी एवढीच विनंती राहील, प्रार्थना राहील की आमचा सर्व मित्र परिवार, केडगाववासी, अहिल्यानगर शहरातील सर्व नागरिक यांना उदंड आयुष्य लाभो, निरोगी आयुष्य लाभो आणि सगळ्यांचं कृपा आशीर् सगळ्यांवरती आई जगदंबेचा कृपा आशीर्वाद राहो, हीच आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो. आणि शेतकरी राजा देखील सुखावला आहे, वरुणराजाचं आगमन झालंय. शेतकरी राजा देखील मी आमच्या कोतकर परिवाराच्या वतीने सर्व भाविकांना नवरात्रोत्सवाच्या शुभेच्छा देतो.
या सोहळ्याला युवा नेते उमेश कोतकर, संजय चौधरी, संजित क्षीरसागर, श्याम दरेकर, सचिन खेतमाळस, जालिंदर खेतमाळस, अभि गावडे, करण गौड, प्रतीक भोसले, जितेंद्र गुरव, रोहित पालवे, ज्ञानेश्वर चौधरी, सागर पालवे, उमेश कटके, तुकाराम कराळे, सतीश थोरात यांसह मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि केडगावचे ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.